लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा आरक्षणाबाबत सरकारनं दिलेल्या आश्वासनांच्या अंमलबजावणीची मागणी करत उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत नाजूक झालेली असून जरांगे हे उपचार घेण्यास नकार देत असल्यानं राज्य सरकारनं थेट उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. उच्च न्यायालयात या प्रकरणी झालेल्या सुनावणी दरम्यान मनोज जरांगे हे उपचार घेणार की नाही हे आम्हाला दहा मिनिटात कळवा अशा सूचना उच्च न्यायालयात जरांगे यांच्या वकिलांना दिल्या आहेत. मनोज जरांगे पाटील हे दहा फेब्रुवारीपासून उपोषणास बसले असून ते पाणी पिण्यास आणि उपचार घेण्याचा नकार देत असल्यानं त्यांची प्रकृती दिवसागणिक ढासळत चालली आहे. त्यांना प्रचंड अशक्तपणा आलेला असून यामुळे चिंतेत पडलेल्या राज्य सरकारनं थेट न्यायालयात धाव घेतली. या प्रकरणी न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्यापुढे सुनावणी सुरू झाली. मनोज जरांगे पाटील हे प्रशासनाला वैद्यकीय देखरेख करू देत नाही अशी तक्रार सरकारनं केली होती. त्यानंतर तुम्ही स्वतः जरांगे किंवा त्यांच्या समर्थकांशी बोलून ते उपचार घेणार आहेत की नाही हे आम्हाला पुढील दहा मिनिटात कळवा अशा सूचना न्यायालयाकडून जरांगेंच्या वकिलांना देण्यात आल्या. त्यानंतर जरांगे पाटील यांनी उपचार घेण्यास संमती दिलेली असून त्यांना सुरुवातीस सलाईन देण्यात आलेले आहे. रक्त तपासणीनंतर त्यांच्यावर पुढील उपचार केले जाणार आहे. दरम्यान जर राज्य सरकार तुमची काळजी घेत असेल तर उपचार स्वीकारण्यात तुम्हाला काय अडचण आहे? भारताचा नागरिक म्हणून आंदोलन करणं हा तुमचा अधिकार आहे, मात्र त्यामुळे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही याची काळजी घेण्याची जबाबदारी तुमची आहे, असं देखील न्यायालयानं यावेळी म्हटलंय. Bureau report, Nashik news, Nashik.